सिंधी समाजाबद्दल अमित बघेल यांनी केलेल्या वक्तव्याचा देशभरातून तीव्र विरोध होत असताना पनवेलमध्येही सिंधी पंचायत संस्थेमार्फत याबाबत निषेध नोंदवण्यात आला आहे. सिंधी हॉल येथे समाजातील प्रमुख मान्यवरांनी एकत्र येत या वक्तव्याला कडाडून विरोध दर्शवला. सिंधी समाज हा मेहनत, व्यापार, संस्कृती आणि एकोपा यासाठी जगभर ओळखला जातो. मात्र अलीकडेच अमित बघेल यांनी या समाजाबाबत केलेल्या विधानाने समाजाच्या भावना दुखावल्या आहेत. याच पार्श्वभूमीवर पनवेलमधील सिंधी पंचायत संस्थेने निषेध सभा आयोजित केली. या सभेत गिरीश चेटवानी, करण चेटवानी, मनीष तलरेजा, मनीष वाधवानी, हरीश खितानी, ॲडव्होकेट मनोहर सचदेव, सुनीता व्हेरलानी, रतन व्हेरलानी, पूजा वाधवानी आणि वृद्धी वाधवानी यांनी उपस्थित राहून आपला ठाम निषेध नोंदवला. निषेध व्यक्त करताना वक्त्यांनी सांगितले की सिंधी समाजाची ओळख ही संस्कृती, व्यापार कौशल्य आणि राष्ट्रनिष्ठेमुळे आहे. कोणत्याही प्रकारे समाजाचा अवमान सहन केला जाणार नाही. सभेत या प्रकरणात तत्काळ सार्वजनिक माफी आणि समाजावरील चुकीच्या धारणांचा प्रसार थांबवण्याची मागणी करण्यात आली. तसेच समाजाची एकता भंग करणारे, द्वेषाला खतपाणी घालणारे वक्तव्य टीव्ही चॅनल्स आणि सोशल मीडियावरील चर्चेत गांभीर्याने थांबवले पाहिजेत, अशीही मागणी झाली.
मी पनवेलच्या वतीने, पनवेल सिंधी समाजाच्या वतीने, श्री प्रल्हादराय झुलेलाल ट्रस्टच्या वतीने मनोहर सचदेव त्यांना हे बोलतोय की ते हिंदू नाही आहे. आम्ही जेव्हा हिंदुस्थान पाकिस्तान जे लढाई झाली त्याच्यात हिंदू म्हणून आम्ही आमचा धंदा, आमचा कारोबार, आमचे जमीन जायदाद सगळे सोडून भारतात आलो, कारण आम्ही हिंदू आहोत. आम्ही इथं येऊन आम्ही स्वतःची मेहनत करून सगळीकडे आम्ही धंदा केलेला आहे. आज तुम्ही कुठल्याही क्षेत्रात जावा, सिंधी लोक सगळ्या क्षेत्रात आहेत. आम्ही कधी आरक्षण मागितलेलं नाही. सिंधी लोकांचं आरक्षणचं कधी काय निघालेलं नाही, नाही सिंधींना कुठलं आरक्षण आहे. आज तुम्ही ज्या जागेवर उभे आहात तो झुलेलाल मंदिर आहे, तुम्ही बघू शकता. गणपती बाप्पा, शिव भगवान, राम भगवान, गुरुनानक भगवान, वैष्णोदेवी, सगळ्या देवांचे फोटो आहेत. जर आम्ही पाकिस्तानचे असतो तर हिंदुत्वाच्यासाठी का आम्ही आमच्या देवळात सगळ्या देवळांचे फोटो ठेवले असते? आम्ही हिंदू आहोत म्हणून आज भारतामध्ये आहोत. आम्ही पाकिस्तान सोडून भारतात आलो आहोत कारण आम्ही हिंदू आहोत आणि आम्ही हिंदूच राहणार आहोत. आणि आम्ही प्रत्येक क्षेत्रात पुढे आहोत. सिंधी तुम्ही ट्रस्ट बघा, कुठे कार्य असेल सोशल बघा, तुम्ही कुठल्याही शैक्षणिक बघा, उद्योगपती बघा, तुम्हाला सगळे सिंधी भेटतील. आणि आम्ही इथलेच आहोत आणि इथलेच राहणार आहोत. अमित बघेल हा बाहेरचा वाटतोय म्हणून तो आम्हाला शिव्या बोलतोय आणि अग्रवाल समाजला पण म्हणून तो शिव्या घालतोय.
सर्वे है, इन्होंने पहले जनगण मन उन्होंने पहले लर्न करना चाहिए, क्योंकि उसमें दिया है हिंदू का जो है पंजाब, सिंधु, गुजरात, मराठा, तो जो सिंधु उसमें दिया है वो अखंड भारत का एक पार्ट है। जब भी हिंदुस्तान पाकिस्तान हुआ तो हम सनातनी हैं करके हम हिंदुस्तान में आए। ये पहले इतिहास उसको समझ लेना चाहिए। उसने जो हिसाब से हमारे भगवान को गालियाँ दी है, वो हिसाब से उसकी तो औकात खड़ा रहने की तो है ही नहीं, इलेक्शन की तो बात ही छोड़ो, क्योंकि वो लोगों के लिए आगे बढ़ रहा है। तो वो ऐसा नेता रहेगा तो लोग कैसे उसके अंडर में काम करेंगे? पूरा निषेध है।
अमित बघेल का निषेध हो, त्याचा अटक झालीच पाहिजे. अमित बघेलची अटक झालीच पाहिजे.
उनको अटक किसी भी हालत में होनी जरूरी है। उसने हमारे पूरे सिंधी समाज को मन दुखाया है। सिंधी समाज ने कभी किसी के पास आरक्षण के लिए गए नहीं, कहीं इन्होंने उन्हें कहीं मोर्चा नहीं निकाला। शब्द की वजह से हमको उसने ललकारा है। आज तक आप कोई भी रिकॉर्ड चेक कर लीजिए, कहीं भी आपको किसी सिंधी का कोई रिपोर्टिंग किया हुआ मिलेगा ही नहीं।
अमित बघेल का निषेध है.
अमित बघेल इनका निषेध हो, उनको
अमित बघेल इनका निषेध हो.
अमित बघेल का निषेध हो.
अटक हो, हमारी यही है।
उनको अटक होना ही चाहिए, उनको अटक होना ही चाहिए.
Bureau report Panvel, Panvel Varta news. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.